छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ!
हरे हरे
महादेव महादेव!
फुटलं भगवती.
छत्रपती ग्रुप महाराष्ट्राचे दुर्गवेडे ट्रेकर्स आज महाराष्ट्र राज्यातील सह्याद्री पर्वतरांगेमध्ये असलेल्या सर्वात उंचीवरच्या म्हणजे 3 नंबरचं ठिकाण हे म्हणजे शिरपुंजीचा भैरवगड हा चढण्यासाठी सकाळ सकाळी दाट धुक्यामध्ये सुरुवात केलेली आहे. आणि या सकाळच्या एकदम दाट धुक्याच्या वातावरणात छत्रपती ग्रुप महाराष्ट्राचे सर्व मावळे तुम्हाला दिसत आहे. आमच्या सर्वांच्या वतीनं जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
आणि अशा पद्धतीनं दाट धुक्याच्या वातावरणात सकाळी आम्ही गड चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. काही मावळे थकलेले ते हळूहळू मागून येते आणि अशा पद्धतीनं पुढं पुढं आता हळूहळू आम्ही गडावरती चढत जाणारच आहे. त्यामुळं वरचा जो गड आहे तो आम्ही पुढील व्हिडिओत तुम्हाला नक्की दाखवतो. त्यामुळं तुम्ही पुढचे व्हिडिओ पाहत राहा.
मावळच्या मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व हे
सोन्याच्या फाळान शेतीची लेणी, कोरून काढी ह्यो मराठा मानी.
आधार यांचा मानी बळीराज, दख्खनचा गर्व हे शिवाजी राज.
शिवपराज मर्दानी.
तर छत्रपती ग्रुपचे मावळे दुर्गवेडे ट्रेकर्स घनचक्कर गडावरून आता भैरवगडाकडे चाललेले आहेत. एकच तासात भैरवगड सर करणार आहोत. हे पहा.
त्याच्यानंतर दुसरा सर किल्ला.
चला, चलत राहा. सर्चिंग चालू आहे, सर्चिंग.
कुशाळाच्या साप असतो.
जय शिवराय, हर हर महादेव. आज आम्ही
तो असा चावतो ना,
घनचक्कर ट्रेक करत आहोत.
मग कणाल सुद्धा नाही साप चावला का कुशाला चावला.
आणि खूप छान असं वातावरण आहे आज.
एकच नंबर.
फुल धुक्यामध्ये घनचक्कर हरवलेला आहे.
वातावरण पाहून घनचक्कर झालो.
वातावरण पाहून खरोखर घनचक्कर झालो आहोत.
एवढी टाक.
मग राजानं काय केलं?
काय केलं?
राजांनी आता युगात
युगत मांडली.
मांडली युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली.
एकदम आमच्या माग घनदाट असं जंगल दिसतंय आणि या घनदाट जंगलातून हे पहा, खाली जाण्यासाठी एकदम छोटीशी वाट आहे आणि या जंगलातून वाट शोधत शोधत आम्ही वरती चाललेलो आहे. हे पहा, लय मजा येऊ राहिलेली, म्हणजे लय मजा. आम्ही किती वाजता निघालो होतो?
6 वाजून 30 मिनिटांनी.
पाठ निघलो होतो 6 वाजता. आता किती वाजलेले ते माहीत नाही, परंतु गड अजून फार पुढे आहे आणि लय मजा येते तुम्हाला सांगतो. हे पहा, दिवाळीच्या ज्या सुट्ट्या होत्या त्या एकदम घरी बसून हे झालं, म्हणजे नाही का वाया जाऊ राहिले काय असं दिवस वाटत होता. परंतु काल आमचे संतोष साहेब, अंकुश भाऊ आणि किरण सर या सगळ्यांनी जे अचानक नियोजन केलं आणि आम्ही अचानक भूर झालो. भूर झालो म्हणजे या गडावरती आलेलो आहे आणि फार छान आहे.
निघालोय
अक्षरशः दाट धुकं आहे माग आहे. पहा, आम्हाला हे आमचा छत्रपती ग्रुप सोडला तर मागचं तिकडचं काही दिसत नाही. परंतु आता हा व्हिडिओ आमचे छत्रपती ग्रुप महाराष्ट्र चे दुर्गवेडे ट्रेकर जे काही बाकीचे लोक हा व्हिडिओ पाहत असतील, मावळे हा व्हिडिओ पाहत असतील, अशोक राजे, अशोक भाऊ, त्यांनी हा किती मोठा क्षण मिस केलाय सांगा तुम्ही.
लय मोठा सीन मिस केला तुम्ही.
लय मोठा, लय.
लय.
लय मोठा क्षण.
झालंय, रात्री 8 वाजता ठरलं.
लय मोठा क्षण तुम्ही.
गडावर, भैरवगडावर चाललेलो आहोत.
लय मोठा क्षण.
आणि त्यातली त्यात रामदास भाऊंनी तर लय बेकार क्षण व्हायला.
रामदास भाऊ, आमचे संतोष साहेब.
संतोष साहेबांनी तर मी ती मसाले पाहिजे गेला.
बाकीच्यांना गोव्याला जायला आवडतं, मुंबईला जायला आवडतं, पण आम्हाला छत्रपती ग्रुप दुर्गवेडे ट्रेकर्स आम्हाला फक्त म्हणजे फक्त महाराजांचा गड आमच्या डोक्यात एकच फक्त. आम्हाला 350 गड कसे पाहिजे, किती लवकरात लवकर पाहिजे, आमच्या डोक्यात एवढंच आहे, बाकी काहीच नाही. आम्हाला गोवा बघायचं नाही, काही नाही, भारत नाही, भारताच्या बाहेर नाही, फक्त भारतातले महाराष्ट्रातले गड किल्ले, महाराजांचे 350 गड किल्ले पाहिल्याशिवाय आम्ही मरणार सुद्धा नाही. आम्हाला फक्त गड किल्लेच बघायचे फक्त.
शिवपराज मर्दानी, शिवबा तैसा मर्दानी.
काळाच्या ह्या भाळावरी रेखियले भाग्य ऐसे तुम्ही.
जिजाईचा पुत्र असा, कनवाळू मायाळू राजा तुम्ही.
जीव प्राण वाहू पायी.
सकाळच्या थंडीनं पूर्ण जाम झाल्यामुळे आता मावळे कॉफी बनवणार आहे.
चहा प्यायला.
आपण व्हिडिओ मस्त
साखर साखर.
किरण सर, किरण सर.
एक साखर, एक दूध, एक कॉफी. असं गडाव घेऊन यावं लागतंय.
असं घेऊन यावं लागतंय आणि हे दूध टाकून कॉफी करून बोलावं लागतंय. तुम्हाला मध्ये कोण बोलावं?
बंद झाला का?
कॉफी करायची नाही.
चहाच करायचा.
कुठून?
डायरेक्ट आले ना करू.
हा, खोट बोलायचं नाही. विचार अंकुश सर, खोट बोलायचं नाही, तुम्हाला सांगतो.
वर बघा, वर बघा.
वर बघा, वर बघा, खाली काय, वर बघा, वर बघा.
तुम्ही तर दूधच पेले.
हा. ओ दाजी, खोट खाली जायचं नाही. किती फोटो काढा.
गरम गरम चहा, एकदम कॉफी. हा टाका.
उद्या काही झालं तरी भाऊ त्यांना काय करे.
दुर्गा झाकण कुठे? आता आम्ही चहाचे कप बनवत आहोत.
चहाचे कप.
अचानक झाल्यामुळं आम्ही कप विसरलो.
कप विसरल्यामुळे.
काय करणार आता, कप बनवून राहिलो. हा, ठीक आहे. आता ते पगळण का काही हे नंतर बघू आम्ही, पण आधी कप
ते बघू शकतो, चहा डायरेक्ट खाली येऊ शकतो आता.
तोपर्यंत पिऊन घेऊ, वरून पिऊ सगळे.
आपलं काम आहे.
हा, एवढं झालं, आता दोन करू ना.
एकदम कॉफी बनवण्यासाठी इथं कसले लाकडं वगैरे नाही आहे, पण आम्ही आहे त्या परिस्थितीत ऍडजस्ट करून 1 लिटर भर दुधाची कॉफी बनवलेली आहे. हे पहा, कॉफी उकळलेली आहे. ती म्हणतात कॉफी करायची नाही, पण आता कॉफी इथं केलेली आहे. आणि आता गडावर आम्ही, अशोक भाऊ, कप, हा कप आणायचे आम्ही विसरलेलो आहे. हे पहा, या अशा पद्धतीने आमच्याकडे त्या पाण्याच्या बाटल्या होत्या.
हा टाकाऊ पासून टिकाऊ आणि एक जुगाड इथं बनवलेलं आहे.
टेक्नॉलॉजी.
चमचा नव्हता, आम्ही चमचा तयार
चमचा नव्हता, हे चमचा अशा पद्धतीने आहे. हे कप हे अशा पद्धतीने आहे.
टेक्नॉलॉजी.
हा.
सर्व कचरा आम्ही
आणि हे कचरा काय आम्ही इथं टाकणार नाहीये. कचरा आम्ही आमच्या गाडीत म्हणजे घरी घेऊन जाणार आहे. तर इकडं अजून कॉफी येणं बाकी आहे. इकडं क्वालिटी कप घेऊन वेटिंगला आहे, पण कॉफी अजून इकडंच चालू आहे नाही का इकडच्या भागाला. इकडं काही ठिकाणी ग्लास नाही आलेले आहे. ग्लास येते ना अशा पद्धतीनं. किरण सर, किरण सर ओ, आणि कॉफी कशा पद्धतीनं बनलेली आहे ही आता ग्लास. आता तुम्ही व्हिडिओ पाहते तर कॉफी कशी झालेली आहे.
काय ती मजा आहे गडावर या ठिकाणी कॉफी प्यायची, खूप अशी मजा येते हो का?
हा, त्यामुळे ते पगडलेले.
एकच नंबर.
त्यांच्याकडे कॉफी ग्लास नाही
बरं, कॉफी हे झालेली आहे.
एकच नंबर.
परंतु कॉफीची क्वालिटी कशी आहे?
एक नंबर, एक नंबर.
एक
एकंदरीत असा विषय, सह्याद्रीत आल्यानंतर म्हणजे घरी जावं म्हणजे घरची आठवणच येत नाही, पण ज्या वेळेस आपण चढायला चालू करणार त्यावेळेस असं स्फुरण येतं. तर आपण बी या आणि हा आनंद लुटा जीवनाचा.
हे बघा, आनंदाची शिदोरी. कांदा, आनंदाची शिदोरी.
लगेच.
वेगळा हो, एक नंबर.
वा वा.
मग अशोक भाऊ,
याला म्हणतात गडावरची शिदोरी. जगात एक नंबर. काय करतात त्या 5 स्टार हॉटेलला, हे आमच्या राजांच्या गडावर आल्यावर असं खावं लागतं. जगात एक नंबर.
काय तंदूर रोटी.
हा, काय खाता त्या तंदूर रोट्यांना? हे बघा,
तंदूर रोटीला मजा नाही.
चावत नाही.
अशी घरून आणलेली चपाती, भाकरी, मिरची,
कांदा.
आनंदाचा शिदा.
आनंदाचा शिदा.
असा कांदा खायचा.
ही जी मजा आहे ही ती रोट्याला आणि शेवभाजीला नाही ती मजा.
एक नंबर.
हा, चालून चालून आता बरंच अंतर आलोय आणि हे माग तुम्हाला एकदम माळ रान आहे. एका एक सपाट डोंगरावर आता बसलो. इकडे बी तुम्हाला झाडं दिसतील, सगळीकडे झाडं झाडाची. आता या माळ रानावर घनचक्कर गडावरून.
घनचक्कर गडावरून आता भैरव गडावर चाललेलो आहोत. एका गडावरून दुसऱ्या गडावर पायी.
आणि या
सकाळी 6ला सुरू केलेला आहे ट्रेक. हे पहा, आता भैरव गडाला चाललेलो आहोत आणि थोडीशी विश्रांती, थोडीशी चटणी भाकरी परत पुढे.
पुन्हा दौरा.
बोला दोन दोन शब्द सगळे.
लयच बाहेर लागली ठेचण ये.
नाही आता आता या थोडं पोटात गेल्यामुळं पुढचा गड चढायला अडचण येणार नाहीये.
मराठी भाषेत, जरांगे पाटलाच्या भाषेत. बेसन भाकरी.
किरण सर,
जय शिवराय.
शुभम शेठ, संदीप भाऊ, जय शिवराय भाऊ, जिने पाटील, जाधव साहेब.
व्हिडिओ चालू आहे.
आमचे सुभाष साहेब मावळ्यांनी येण्यासाठी रस्ता योग्य आहे का नाही याची पाहणी करत आहेत पुढं. नाही, व्हिडिओ चालू आहे ना.
खाली नाही, खालून नाही चांगलं येणार.
जय जिजाऊ. नाही नाही नाही, आपलं आज भेव वाटलं, ते भेव वाटलं हो, नाही का वाटलं.
नाही, बघा ना त्याची नाव बघा ना. खालून असं जर बघितले वर कस काय जायचं वरून लय रप रप आलो मी त्याची, मला वाटलं लय मजबूत आहे. खालून पाहिलं त्याला अशी तिरके पाईप लावले.
नाही नाही, तुम्ही आले पण मी अडकलो नाही इकडं.
आम्ही मग तुमची काळजी, आम्ही थांबलो. आम्ही गेट नाही सोडलं तुम्हाला व्यवस्थित.
नाही, नाही, धन्यवाद. आता तिकडची जी बाजूची शिडी आहे ती उतरून मी इकडच्या शिडीवर आलेलो आहे. पण हे तुम्हाला खरं खरं सांगतो, मी खोटं नाही बोलत. या गडानी ना ह्या पायरीने असं वर येतानी पाय लटलट माझा कापला कापला. आता इकडून त्या बाजूला ते भाग कसं दिसू राहिली, शिडी कशी दिसू राहिली. पण मी तिकडं चढत होता तेव्हा ती योग्य वाटली. पण आता मी इकडून जशी पाहिली ना ती फक्त अशी हे केलेली. परंतु आता इकडून तिकडं जाण्याची हिंमत आपली होणार नाही, कारण आता इकडून पाहिलं मी नुसतं गज लावलेले आणि ते वरून येते, वरून येतामुळे मला ते माझ्या लक्षात नाही आलं. परंतु आता ह्या बाजूने जेव्हा मी ती शिडी पाहिली ना, फार डेंजर, फार फार भयंकर, हिंमतच होणार नाही. हा, आता इकडल्या बाजूने एक वर असं जायचं आहे आणि वर एक देव आहे भैरवनाथ, तिथं आपण दर्शन घेणार आहे. शिरपूरचा भैरवगड हे नाव का पडलं किंवा या नावामागं ते जे दडलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. की या ठिकाणी गडावरती भैरवनाथाचं एकदम असं पुरातन मंदिर आहे. आता या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये किंवा आपण आतमध्ये जात आहोत. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर इथं श्री भैरवनाथाचं असं पवित्र मंदिर आहे आणि या मंदिरामुळं किंवा भैरवनाथामुळंच या गडाला आध्यात्मिक असं एक दर्जा पण आहे किंवा आध्यात्मिक श्रद्धेनं महाराष्ट्रभरातून भक्त किंवा दुर्गवेडे दुर्ग ट्रेकर्स या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात.
आले आले, यांना साईड द्या.
तर ही विरगळ आहे. बऱ्याच माणसांना किंवा मला पण माहीत नव्हतं की विरगळ म्हणजे काय किंवा विरगळ म्हणजे काय असं. तर हे अंकुश भाऊ आपल्याला सांगतील. अंकुश भाऊ,
आपण
लढाईमध्ये आज आपण प्रत्येक किल्ल्यांवरती, प्रत्येक महाराजांच्या गड किल्ल्यांवरती आपण विरगळ पाहायला मिळते. ती विरगळ ज्या लढाईमध्ये ज्यांना वीरमरण येत होतं त्यावेळेस त्या ज्यांना वीरमरण आल्यानंतर त्यावेळेस ही विरगळ बनवली जायची. त्या काळामध्ये ज्या ज्या आज आपण समाधी वगैरे जे पाहतो तर त्यावेळेस ह्या विरगळ म्हणून विरगळ बनवली जायची. तर त्यावरती दर्शवलेलं असतं, तीन कप्प्यांमध्ये ते दर्शवलेलं असतं. आता हे जे योद्ध्याला जे वीरमरण आलेलं आहे ते याच्यात दर्शवलेलं आहे मध्ये.
पायरी उतरताना फक्त पायरीवरच पाहायचं, इकडं खोल किती आहे किंवा इकडं खोल किती आहे. जिने पाटील पाहायचंच नाही, पाहिलं का डोळे बघते, पाय आधीच लटलट कापू राहिले आपले.
कापूच राहिले.
हा, पण हवा थोडं जपूनच आहे.
यावं लागतंय.
हा, यावं लागतंय.
नाद करायचं नाही.
हा.
मराठा ऐसा तुमचा बुलंद गर्जे घुमला राजा.
1 ते 1:30 वाजण्याचा टाइम होता. आम्ही गडाच्या इथं पायथ्याशी आलो तेव्हा भैरवनाथ गड हॉटेलचे मालक किंवा सर्वे सर्व असलेले महेश, मयूर, महेश हे धावत आले आणि त्यांनी आम्हाला नाही का हॉटेलची माहिती किंवा राहण्यासाठी इथं अर्ध्या रात्री व्यवस्था करून दिली केली. आणि गडावर चढण्यासाठी जे गडावरचे एकदम सोयीस्कर जे मार्ग आहे ते मार्ग तिने आम्हाला दाखवले आणि पुन्हा एकदा गडाच्या पायथ्याशी एकदम व्यवस्थित योग्य मार्गाने घेऊन आले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि हॉटेल भैरवनाथ जे आहे त्याची जी व्यवस्था आहे ती योग्य आम्हाला मिळाली. पुन्हा एकदा.
तांबड.